माझी एकच मागणी आहे, माझ्या श्वासातला श्वास असेपर्यंत आता भविष्य काळामध्ये या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार देणे हा एकमेव ध्येय आणि ध्यास मनाशी बाळगून मी भविष्यातला प्रवास करणार आहे आणि या बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळेपर्यंत मी माझा संघर्ष चालू ठेवणार आहे. तुम्हाला आता याविषयी खूप काही सांगण्यासारखं आहे राज्य सरकारातल्या चुकीचं, पण तो विषय आज घेणं उचित नाही. राज्यातल्या बेरोजगार युवकासाठी राज्य सरकारला 100% निर्णय घेईपर्यंत, निर्णय घेण्यासाठी भाग पडेपर्यंत आमचा हा संघर्ष चालू राहील. ये तो एक झाकी थी. आझाद मैदानावरचं आंदोलन आम्ही लोकशाही मार्गाने केलंय. ये तो एक झाकी थी, आगे का तो सब कुछ बाकी है. जरांगे पाटील साहेबांनी जसं आंतरवालीमध्ये आंदोलन केलं, गुजरातमध्ये पाटीदार समाजाचं कन्हैया कुमारनं आंदोलन केलं, आम्ही कुठल्या जातीचं धर्माचं आंदोलन आता पुढे हे नाही आहे, पण त्या धर्तीवर त्याच्यापेक्षाही मोठा सहभाग राज्यातल्या तरुणांचा असेल आणि राज्यातला तरुण जागा होऊन रस्त्यावर उतरेल आणि आंतरवेलीतल्या आंदोलनाच्या धर्तीवर त्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही येणाऱ्या काळामध्ये नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरापुढे एक मैदान आहे, त्या मैदानाची परवानगी काढून आम्ही देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि कौशल्य विभागाचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांनी जे बोललेलं आहे ते व्हिडिओ घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून नागपूरच्या देवेंद्रजींच्या घरासमोर आक्रमकपणे हे आंदोलन तीव्र करून राज्यातल्या बेरोजगारांचा प्रश्न कायमचा मिटवण्यासाठी आम्ही हे आंदोलन करू आणि राज्यातली बेरोजगारी समूळ नष्ट करण्याचा संकल्प आजच्या या प्रेस क्लब मधल्या पत्रकार परिषदेमध्ये घोषित करतो.